आज सोमवार एक जानेवारी दोन हजार चोवीस, पवित्र मरिया देवमाता हिचा सोहळा. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मेंढपाळ घाईघाईने गेले आणि मरिया, योसेफ व गव्हाणीत ठेवलेले बाळ ही त्यांना सापडले. त्यांनी त्यास पाहिल्यावर त्या बाळकाविषयी त्यांना जे कळविण्यात आले होते ते त्यांनी जाहीर केले. मग ऐकणारे सर्वजण त्या मेंढपाळांनी सांगितलेल्या गोष्टींवरून आश्चर्यचकित झाले. परंतु मरियेने या सर्व गोष्टींचे मनन करून ते आपल्या अंतःकरणात ठेवले. नंतर ते मेंढपाळ त्यांना सांगण्यात आले होते त्याप्रमाणे त्या सर्व गोष्टी ऐकून व पाहून देवाचा गौरव व स्तुती करीत परत गेले. आठवा दिवस म्हणजे सुंतेचा दिवस आल्यावर त्याचे नाव येशू ठेवण्यात आले. हे नाव तो उदरात संभवण्यापूर्वीच देवदूताने ठेवले होते. चिंतन. आज आपण पवित्र मरिया देवाची माता हा सोहळा साजरा करीत आहोत. एकोणीसशे सत्तर साली पोप सहावे पॉल यांनी ह्या सोहळ्याची स्थापना केली. खरोखर पवित्र मरिया ही देवाची माता आहे. चारशे एकतीस साल एफेसस येथे भरलेल्या धर्मपरिषदेमध्ये पवित्र मरिया थिओटोकोस म्हणजे देवाची माता आहे असे घोषित करण्यात आले आणि तेव्हापासून आजपर्यंत ख्रिस्ती भाविक आदराने पवित्र मरियेला देवाची माता म्हणून संबोधितात. आजच्या शुभवर्तमानात सांगितल्याप्रमाणे यहुदी प्रथेनुसार आठव्या दिवशी बाळ येशूची सुंता करण्यात आली आणि त्याला देवदूताने सुचविलेले येशू हे नाव देण्यात आले, ज्याचा अर्थ आहे परमेश्वर तारण आहे. येशू हे नाव ख्रिस्ताची ओळख आणि कार्य दर्शविते. पवित्र मरियेच्या उदरी जन्माला आलेले बाळ स्वतः परमेश्वर आहे आणि त्याचबरोबर मानव देखील आहे. सर्वसमर्थ परमेश्वराने पवित्र मरियेपासून देह धारण केला आणि प्रभू येशूमध्ये दैवी आणि मानवी स्वभाव युगानुयुगांसाठी कोणत्याही गोंधळाविना एक झाले. म्हणून परमेश्वराला मानव रूपात जन्म देणाऱ्या पवित्र मरियेला देवाची माता म्हणून संबोधितात.
आजचा दिवस ख्रिसमस ऑक्टेव्हमधील शेवटचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी ख्रिस्त सभा पवित्र मरियेचा देवाची माता म्हणून योग्यरित्या सन्मान करीत आहे, कारण तिने जन्म दिलेला बाळक आपल्या सर्वांचा निर्माता परमेश्वर आहे. पवित्र मरियेचा सन्मान हा परमेश्वराचाच सन्मान आहे. हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हासाठी विनंती कर.